नाशिक शहरातील डीजीपी नगर 2 सिडको अंबडकडे जाणाऱ्या रस्त्यावर गुलमोहर कॉलनी चौकामध्ये या ठिकाणी पाणी सोडण्याचा वाल बसवलेला आहे. या ठिकाणाहून गेल्या अनेक महिन्यापासून पाण्याची गळती चालू आहे. त्याकडे महानगरपालिकेचं सरस दुर्लक्ष आहे आणि याच ठिकाणी पाणी गळती होऊन जो वालचा मोठा खड्डा आहे, हा खड्डा या ठिकाणी फुटलेला आहे आणि त्यामध्ये दररोज मोटरसायकल, लहान मोठे वाहने या खड्ड्यामध्ये पडत आहे आणि अपघात होत आहे. अनेक जण जखमी देखील झालेले आहेत. परंतु महानगरपालिकेचे याकडे सर्रासपणे दुर्लक्ष आहे. या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने ये जा करत असतात आणि हा रस्ता अचानक खड्डा दिसतो, त्यामुळे वाहने खड्ड्यात पडतात. दरम्यान या ठिकाणी मोठा झाडाची फांदी या ठिकाणी लावलेली आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर काम करावे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, सिडको येथून.